सालाबादप्रमाणे जागतिक महिला दिनानिमित्त नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमी यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीच्या अध्यक्षा सुनंदा शेंडगे यांनी दिली. या कार्यक्रमामध्ये कला व नाट्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा नक्षत्र कलारत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. यावर्षी गायन क्षेत्रात गायत्री शेलार, वादन क्षेत्रात गायत्री पेंडिट्टी, तबलावादक शोभा कनकधर होटकर, सुंदरीवादक कलाश्री जाधव, नृत्य विभागात अश्विनी जाधव तसेच नाट्य क्षेत्रातील श्रुती मोहोळकर यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. यावेळेस नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजन करतो आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे अशा महिलांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार देत असतो. तर यावर्षी आठ मार्च हा दिवस आम्ही साधून आठ मार्चला कार्यक्रम न करता आम्हाला हुतात्मा स्मृती मंदिर उपलब्ध न झाल्यामुळे आम्ही नऊ मार्चला हा कार्यक्रम सायंकाळी साडेपाच वाजता घेत आहोत. नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमी दोन हजार बावीसला स्थापन झाली आणि सालाबादाप्रमाणे यावर्षी दोन हजार पंचवीसला देखील आपण आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त काही पुरस्कार प्रदान करत आहोत. कलाक्षेत्रातील महिलांसाठी आम्ही यावर्षी पुरस्कार जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये यूट्यूब चॅनेलच्या आणि टी व्ही स्टार असलेल्या गायन क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे त्या गायत्री शेलार, एम एमधून ज्यांनी अंध असून देखील संगीतातून एम ए केलेलं आहे अशा गायत्री पेद्दंटी, त्याचप्रमाणे सुंदरीवादक भीमण्णा जाधव यांची मुलगी
कलाश्री.
कलाश्री जाधव सुंदरीवादक, त्याचप्रमाणे तबलावादक कनकधर, नृत्यविशारद अश्विनी जाधव आणि नाट्य कलाकार अश्रु श्रुती मोहोळकर या विविध कलामध्ये ज्या पारंगत आहेत अशा महिलांना आपण नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीच्या वतीने नक्षत्र कलारत्न पुरस्कार जाहीर करतोय. आणि त्याचप्रमाणे त्या दिवशी म्हणजे हा कार्यक्रम नऊ मार्च सायंकाळी पा साडेपाच वाजता हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामध्ये आपण महिलांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून प्रांतीय वेशभूषा ही स्पर्धा देखील घेत आहोत. आणि या वेशभूषेमधून नक्षत्र सम्राज्ञी म्हणून आपण तीन पुरस्कार जाहीर करतोय, ज्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाला क्राऊन बेल्ट आणि एक मानचिन्ह आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीचे जे सभासद आहेत त्यांची हिंदी आणि मराठी गाण्यांची सुरेल अशी मैफिल त्या दिवशी सादर होणार आहे. आणि एकंदरीत हा असा सोहळा दिनांक नऊ मार्च रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे होत आहे.